नमस्कार, मी हरिभक्त परायण मारुती महाराज somvanshi या ठिकाणी संपादन करत आहे की माझ्या Maruti somvanshi YouTube चॅनेलवरून उद्यापासून बालकांड ते उत्तरकांड या संपूर्ण संतश्रेष्ठ शांतिब्रह्म एकनाथ महाराज लिखित भावार्थ रामायण या भावार्थ रामायणामधील प्रत्येक अध्यायाचं कथाभाग मी या ठिकाणी संपादित करणार आहे. हे संपादित करण्याचा एकच हेतू आहे की ह्या युगामध्ये अनेक तरुण पिढी व्यसनाधीन होऊ लागलेली आहेत आणि व्यसनाधीन होऊन अनेकाचे प्रपंच या ठिकाणी वाटोळ झालेले आहे. म्हणून एक अट्टहास म्हणजे की या युवा पिढीला आपला हिंदू धर्म कळावा, हिंदू धर्मासाठी काय केलं पाहिजे, हिंदू धर्म जागृत ठेवण्यासाठी काय प्रयत्न केलं पाहिजे, ह्यासाठी मी पूर्ण या ठिकाणी भावार्थ रामायणाचा प्रत्येक अध्याय, त्या अध्यायाचा कथाभाग या ठिकाणी मी सादर करणार आहे. तत्पूर्वी आज परमार्थ म्हणजे काय, या परमार्थाला साध्य होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, ही मी चार शब्द या ठिकाणी करण बोलणार आहे. परमार्थ म्हणजे काय, परमार्थाची प्राप्ती कशा पद्धतीने होते आणि परमार्थ प्राप्त करून घेण्यासाठी काय प्रयत्न केलं पाहिजे, हे आज तुम्हाला मी या ठिकाणी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगणार आहे. केवळ परमार्थाची प्राप्ती करून घेण्यासाठी प्रवृत्ती, प्रयत्न, अनुभव आणि मग अनुभव आल्यानंतर प्राप्ती होती. म्हणजेच आपल्या देहाच्या ठिकाणी चार गुण या ठिकाणी अंगीकारले पाहिजे. सर्वप्रथम प्रवृत्ती. प्रवृत्ती म्हणजे काय? आपल्या देहाच्या ठिकाणी दोन प्रवृत्ती असतात, एक चांगली आणि दुसरी वाईट. मग अशा आपल्या देहातील दोन प्रवृत्तीपैकी चांगल्या प्रवृत्तीकडे आपण जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे आणि त्यानंतर प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न झाल्यानंतर प्रवृत्तीमध्ये बदल होतो आणि प्रयत्न झाल्यानंतर जे काय आपल्याला अनुभूती येते म्हणजे अनुभव या ठिकाणी देहाला प्राप्त होतो. त्या अनुभवातून आपल्याला परमार्थाची ओढ त्या ठिकाणी निर्माण होते आणि मग परमार्थाची ओढ निर्माण झाल्यानंतर आपल्याला परमार्थ काय आहे हे कळून येतं. आणि अशा परमार्थाला प्राप्त होण्यासाठी म्हणजेच आपल्या या संसाररूपी सागरामधून प्रापंचिक नावाची जी काय असणारी नाव आहे ती नाव पैल तीराला जाण्यासाठी वेळ लागणार नाही. म्हणजेच परमार्थाचे हे चार अंग प्रामुख्याने आपल्या देहाच्या ठिकाणी असले पाहिजे, तरच आपल्याला परमार्थ साध्य होतो, अन्यथा परमार्थ साध्य होत नाही. म्हणून मी या ठिकाणी परमार्थ साध्य करण्यासाठी काय केलं पाहिजे हे छोटंसं उदाहरण मी या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. आणि यापुढे उद्यापासून आमच्या Maruti somvanshi YouTube चॅनेलच्या माध्यमातून आपा आपणा सर्वांना रामकथा ऐकवली जाणार आहे. रामकथा म्हणजे प्रत्येक अध्यायाचं निरूपण करून त्यातील सारांश काढून कथा भाग तुम्हाला या ठिकाणी मी सादर करणार आहे. तेवढं आपण ऐकावं, आपल्या जीवनाचं कृत कल्याण करून घ्यावं. आणि ही जी काही छोटासा प्रयत्न माझा या ठिकाणी मी सादर करणार आहे त्याला आपल्या रामभक्तांनी प्रतिसाद द्यावा ही एक विनंती आणि विनंती करून प्रभू रामचंद्र की जय. सर्व रामभक्तांना धन्यवाद देतो. नमस्कार.